मंडळी बघा, आपण थांबलो होतो पिस्तूलची शर्यत शूट करण्यासाठी. मंडळी थोडा उशीर पण झालेला आहे, काय हरकत नाही. आणि थोडा वेळ पण आपल्याकडे कमी होता, त्याच्यामुळं थोडक्यात मुलाखत घेतलेली आहे. तर तुम्हाला मुलाखत थोडी चांगली वाटली तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. मंडळी बघा, इकडे समोरच तुम्हाला दिसत असेल आपल्या आदई पनवेल यांचा बघा मंडळी बघा पिस्तूल आलाय बघा, पाहू शकता तुम्ही नेरेच्या अड्ड्यामध्ये. सध्या मंडळी रिलॅक्स करीत आहे, पिस्तूल पाहू शकतात. आणि इकडे दादा साहेबांनी इथे बसलेले आहेत आता. मंडळी बघा, इथे समोरच तुम्हाला दिसत असेल आदईकरांचा पिस्तूलने मंडळी बघा नेऱ्या फाट्यावरती गुलाल घेतलाय बघा. दादा आज बघा पिस्तूल गुलालामध्ये आज मंडळी पाहू शकता तुम्ही, पिस्तूलचे फॅन पाहू शकतात. आज आहे ना आदईकरांचे सर्व बैल आहेत ना आज गुलालामध्ये आहेत बघा. पिस्तूलनी पण गुलाल घेतलाय आणि सोन्यानी पण आहे ना मंडळी 3 गुलाल घेतलेला अड्ड्यामध्ये आज.
काढ सगळ्यांना गाडी मंदिर घे काढ.
मित्र परिवार पाहू शकतात, फोटो काढले आता. दादा याच्या सोबत कोण होता आज आजचा पायरा? मंडळी बघा घरचंच साज पळाले आहेत बघा, तुफान आणि पिस्तूल पळाला बघा मंडळी आज. दादा नमस्कार, आज नेऱ्या फाटीवरती खूप अंतरामध्ये गाडीने आपले गुलाल घेतलाय, काय सांगाल?
ती विरुद्ध गाडी थोडी चाकारली आणि बाहेर गेली.
आणि आज आहे ना दादा थोडस गाडी सुटायला पण आहे ना खूप उशीर झाला होता. आणि
उशीर तर भरपूर झाला, अर्धा एक तास झाला, गाडी सुटतच नव्हती, तो बैल मांडत नव्हता.
आज विजयाबद्दल काय सांगाल, कसं वाटतं आज?
भरपूर आज आनंद भरपूर आहे. पहिली आमची शरद पराभव झाला, आता दुसरी शरद केली आम्ही, विजय झाला आमचा.
आणि दादा आज पायरा कोणासोबत आला?
आमचा घरचाच बैल आहे गणेश भाऊ शेलके यांचा तुफान आणि पिस्तूल.
ओके. आणि पिस्तूल कोणाच्या नावाने पळत आहे?
कुमार अनिश अनिल काकडे आदई पण आणि नाचा किरण पिस्तूल ग्रुप.
ओके. आता पुढचं नियोजन कुठे असेल काय?
आता पुढचं नियोजन बघू आता कसं काय आहे, आता पोरांचं नियोजन असतं सर्व आमचं.
ओके. आता 3 फेऱ्यांना पण वरती शर्यत तर दिसेल का आपला पिस्तूल?
हो, तीन फेऱ्याला 2 बैल पाठवले आम्ही आता वरती, नाचा आणि किरण पाठवलं वरती.
ओके ओके. कधी गेला नाच्याने?
आता 2 दिवस झालं, शंभूदादा भोसले यांच्याकडे गेले.
ओके.
ठीक आहे, आता पुढचं नियोजन कुठे असेल मुंबईमध्ये?
पुढचं नियोजन आता बघू, आता मैदान असेल तिथं नियोजन करू.
आता मला तर वाटते ववल्याला पण बहुतेक करून शर्ती आहेत, तर तिथे दिसेल का आपला?
हो, दिसेल नक्की. ववला, कल्याण, ठाणे भागात आणि रायगड भागात बैल कुठे पण असणार.
ओके. मित्र परिवारांच्या बद्दल काय सांगाल?
आम्हाला गावाचा सपोर्ट भरपूर आहे. सर्व ग्रुप आमचे बरोबर असतात आणि आमच्या पोरांचा पण भरपूर सपोर्ट आहे.
ठीक आहे, धन्यवाद दादा, खूप सारे शुभेच्छा.
धन्यवाद.
बघा मंडळी, बघा पिस्तूल गेला बघा.